बाहेर छान असं रिमझिम पावसाचं वातावरण आहे आणि अशा वेळेला आपल्याला आठवण होते एखाद्या चमचमीत तेलीय पदार्थाची. तर असाच एक पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत डाळ वडे. तर डाळ वडे करण्यासाठी इथे मी या वाटीने दोन वाट्या चण्याची डाळ चार तासापूर्वी भिजत घातलेली आहे आणि याचा पूर्ण पाणी आता मी काढून घेतलेलं आहे. आता यातली थोडीशी चणा डाळ मी यामध्ये काढून घेते, याचा उपयोग आपल्याला नंतर होणार आहे. आणि ही डाळ आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. यामध्ये सहा मिरच्या मी अशा तोडून घातलेल्या आहेत. आता मिक्सरला वाटून घेऊया. तर डाळ आपल्याला याप्रमाणे जाडसर अशी वाटायची आहे. असे अर्धे अर्धे चणा डाळ मध्ये मध्ये अशी दिसली पाहिजे. आता यामध्ये आपण जी दोन चमचे चणा डाळ ठेवलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. म्हणजे जेव्हा पण आपण हे डाळ वडे करू ना तेव्हा हे दाताखाली आले पाहिजे, खूप छान लागतात. आता यामध्ये दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे, अर्धा चमचा धणे पावडर, एक मूठभर कढीपत्त्याची पाने अशी बारीक चिरून घालायचे, एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आणि एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि शेवटला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे सर्व घेतलेले साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे. तर आता आपलं हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण वडे करून घेऊया. तर इथे मी मोठेच वडे करून घेणार आहे, तुम्हाला हवं असेल तर लहान करा. आणि असे जाडसर ठेवणार आहे, तुम्हाला जसे हवे चपटे लहान त्याप्रमाणे करून घ्या. मी मोठे आणि जाड असे करून घेतले. बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर सर्व वडे असे करून घेऊया. तर इथे मी अर्धेच वडे थापून घेतलेले आहेत, थोडंसं मिश्रण बाकी आहे, नंतर मी करणार आहे. आता आपण हे वडे तळायला घेऊया. आता इथे तेल गरम झालं आहे की नाही ते बघण्यासाठी थोडंसं यातलं मिश्रण घालत आहे. तर तेल इथे छान गरम झालेलं आहे. आता गॅसची आग मध्यम करायची आणि आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. इथे मी एक एकच वडा आधी तळून घेणार आहे. तर वडा तेलात सोडल्यानंतर दोन मिनिटं थांबायचं आहे आणि त्यानंतर पलटवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेत, आता पलटवून घेऊया.
आता गॅसची आग इथे आपल्याला लहान करायची आहे आणि वडा छान असा तळून घ्यायचा आहे. गॅसची आग अशी सुरुवातीला मध्यम ठेवा, नंतर मग लहान ठेवा, म्हणजे वडा आतपर्यंत छान असा शिजला जातो. तर खरपूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला तळत राहायचं आहे, वर खाली करत. आता आपला dal vada छान असा खरपूस रंगाचा झालेला आहे, काढून घेऊया. आता तेल आपलं जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत मंद आचेवरती दोन तीन तरी वडे असे मंद आचेवरती तळून घ्या, नंतर मग गॅसची आग मध्यम करा. तर आपले डाळ वडे तयार आहेत. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.